सर नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव बाळासाहेब निवृत्ती कुदळ, राहणार राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
जिल्हा आहे. ठीक आहे. आजची तारीख किती आहे सर?
आजची तारीख सव्वीस जून दोन हजार पंचवीस.
सरांना आपण अ, दोन महिन्यापूर्वी आपल्या Nexus Revolution कंपनीचे अमेझिंग असे हेल्थ केअरचे काही प्रोडक्ट दिले.
बरोबर आहे.
सर, हे प्रोडक्ट वापरण्याच्या पूर्वी तुम्हाला काय त्रास होता?
मला अगोदर अ, गुडघे खूप दुखायचे माझे.
बर.
त्यानंतर पाठीत पण पेन्स होते.
बर.
आणि अ, बराचसा इलाज केला, पण काय एवढा फारसा म्हणजे मला गुडघ्याला काही फरक वाटला नाही.
बर.
त्याच्यामुळं मग मी काय केलं नंतर डॉक्टर संजय पवार आणि डॉक्टर गुलदगड या दोघांनी मला एक प्रोडक्ट सजेस्ट केले आणि मी ते घ्यायला सुरुवात केली.
हं. बर. हे प्रोडक्ट खाण्याच्या अगोदर सर तुम्ही अ, त्या तुमचं जो गुडघे आणि पाठ दुखत होती याला काही ट्रीटमेंट वगैरे घेतल्या होत्या का अगोदर?
भरपूर साऱ्या ट्रीटमेंट झाल्या, पण अ, पाहिजे तसं काय रिझल्ट मला मिळाला नाही.
बर. बर.
त्याच्यामुळे नंतर मग मी ते थांबवलं होतं.
हं, हं, हं. बरं, काय म्हणजे स्पेसिफिक काय फरक पडला तुमच्या गुडघ्याला आणि पाठीला?
तर मी सेल रिन्यू, प्रोटीन पावडर आणि आर्थो आर्थो केअर हे तीन प्रोडक्ट पहिल्यांदा घेतले.
हां.
त्या प्रोडक्टमध्ये मला सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे प्रोटीन आणि सेल रिन्यूनी वेट कमी झालं माझं बऱ्यापैकी.
बर बर. Okay okay.
त्यानंतर आर्थो आणि सेल रिन्यू चालू होतं, त्याच्यामध्ये गुडघ्याला मला चांगल्या प्रकारे फरक पडला.
हो. बर.
त्याच्यानंतर आणखी मग मी काय केलं की त्या आर्थो टॅबलेट घेतल्या.
हं.
आर्थो टॅबलेटचा कोर्स माझा जवळजवळ एक महिन्याचा पूर्ण झाला आणि एक महिन्यामध्येच मला जवळजवळ साठ टक्के त्याचा रिझल्ट जाणवला आणि त्यानंतर मी पुढे ते कंटिन्यू केलं.
बर. हो. बर बर. आणि दुसरं तुम्ही एकदा सांगितलं होतं तुमच्या हाताला ॲलर्जी होती, ॲलर्जी म्हणजे ते काय काय प्रकार होता?
हा हा. आता तो कशामुळे झाला हे माहीत नाही नेमकं, पण असे हाताला स्क्रॅच वगैरे आले होते आणि स्क्रॅच आल्यानंतर त्याला असं म्हणजे खाज यायची आणि खाज येऊन ते काही अं, दवाखाना केला, ट्रीटमेंट घेतला, पण त्याने काय फारसा म्हणजे अगदी त्वचा रोग तज्ञाकडे पण जाऊन आलो, पण त्याने काय फारसा फरक पडला नाही.
हं. हां. हो हो. बर. हं. हं. हं.
पण सेल रिन्यू आणि अं, याने मात्र तो अं, बऱ्यापैकी ते स्किनला फरक पडला.
बर बर बर. म्हणजे आणखीन आता हे सेल रिन्यू, प्रोटीन, आर्थोरस घेतलं तुम्ही, आर्थो टॅबलेट पण घेतल्या, बरोबर?
हो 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 हो.
हे प्रोडक्ट घेतल्यानंतर आणखीन काही चेंजेस वाटले का तुम्हाला इतर रुटीन?
नाही, हे प्रोडक्ट घेतल्यानंतर फ्रेशनेसपणा वाढला पहिली गोष्ट.
हां हां.
दुसरी गोष्ट अशी झाली की अ, जे ॲसिडिटी वगैरे असे जे प्रकार होते काही थोडेफार की इतर गोळ्यांनी साईड इफेक्ट व्हायचे किंवा ॲसिडिटी व्हायची, ते प्रोडक्ट बंद झालं ते.
बर. हां हां. हं. आणि जेवण वगैरे?
जेवण वगैरे व्यवस्थित, झोप पण शांत लागते.
बरं बरं बरं.
बाकीचं काही.
तुम्ही समाधानी आहात का सर Nexus Revolutionचे हे हेल्थ केअर प्रोडक्ट?
मी शंभर टक्के समाधानी आहे आणि मी नेक्ससला धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी असे खूप सारे चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट्स काढले आणि चांगले रिझल्ट पण दिले त्यांनी.
हां. हां. बरं बरं बरं. चालेल. अं, धन्यवाद तुमचा इंटरव्ह्यू दिल्याबद्दल, वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.